आज पंढरपूरला जायचं आहे बघ, उशीर झाला आहे. आणि काय यांचं काय उरक नाही. ए अगं शालो, उरक की तुझा फोन कोणा झाला? हॅलो.
हा हॅलो डॉक्टर.
कोण बोलतो? डॉक्टर आहे कुठलं आणलंय? हॅलो.
हा.
कोण बोलतंय?
अहो डॉक्टरच आहेत ना का?
हो हो, डॉक्टरच बोलतोय मी, दात तोडे. बोला की.
अहो आता काय तुम्ही फॅमिली डॉक्टर आहे राव, मग आमचं कसं काय ओळखत नाही तुम्ही?
तुम्ही काय आमदार आहे का खासदार आहे ओळखायला तुम्हाला?
अहो फॅमिली डॉक्टर आहे म्हटल्यानंतर ओळख ठेवायची, नंबर बिंबर सेव्ह कर.
का तुमच्या केसात दात बीत आहेत? मी दातोडे डॉक्टर आहे म्हणून तुम्हाला ओळखायचं आहे बाबा, हो वेगळं गिरायक आणि ह्याच्यावर ध्यान ठेवा म्हणून.
बरं जाऊ द्या, तुम्ही आहे का दवाखान्यात आहे का?
आहे की दवाखान्यातच आहे.
अहो ते जरा सिमेंट भरायचं होतो.
सिमेंट भरायचं होतं?
हां.
अहो तुम्हाला काय सांगायचं, सिमेंट भरायचं लय मोठा किस्सा. परवा दिवशी एक जणाला सांगितलं होतं सिमेंट भरायचं आहे म्हणून, तर त्यानं काय केलं माहिती आहे का तुम्हाला?
हां. हां.
2 पोती सिमेंटची आणली आणि 30-35 पाट्या खडी घेतली आणि कालवलं, आणि कालवलं आणि पुन्हा मालक आला आणि म्हटला चला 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 कामाला लागा.
हां. बर. हं,
आणि सिमेंट कुठं भरायचं आहे?
हं,
ती म्हटलं अहो दातात सिमेंट भरायचं आहे.
हां.
मग आता मला आम्ही म्हटलं आम्हाला काय माहीत, तुम्हीच फोन केला सिमेंट कालवा म्हणून, आम्ही 2 पोती सिमेंट आणलं, खडे आणलं आणि कालवलंय, आता ही वतू कुठं म्हणला.
डॉक्टर इथं दात लागलाय दुखायला माझा आणि तुम्हाला गमत सुचायला लागली आहे बे.
हां बर. दात बायकोनं उलताना हाणलं काय फेकून?
ती काय तर होऊ द्या, आमच्या घरातला असू द्या.
हां.
झाली ते आता भांडणं.
नाही कसं होतं, माझा बी जरा दात हालतोय, हा मला बी एक दिवशी हाणलो होतं. मी डॉक्टर असलो म्हणून काय झालं, आमच्या बी घरचे हाणते तीच की.
तेच सांगतोय, दात हल्ले ना.
हां
आणि दुसरा प्रॉब्लेम काय झाला आहे माहीत आहे का?
हां.
मी वरवटा घेतलाय आणि घातलाय त्या डोक्यात.
हा
ती गेल्या दवा ह्याच्यात पोलीस स्टेशनला.
बर, मग आता केस होईल की तुमच्यावर राव?
ते मग बघू पुढच्या पुढं काय नाही ते सेटलमेंट करतो आमचा आम्ही.
कोण आहे का पोलीस स्टेशनला?
ते मला तुम्ही दवाखान्यात आहे का सांगा फक्त. उगं पुढचं बोलू नका.
अहो मला बी सांगा हो, मला बी
काय करायचं आमच्या घरच्या मॅटरनं तुम्हाला काय करायचं हो?
अहो मला बी सांगा, माझी बायको गेल्या केस करायला, तिनं मला दातावर खुरपं आणलं, काय ती उलतान आणलं, म्हणून मी पण आता झोपडा लावला, भीती जाऊन पडले, रक्त आलंय थोडं, ती बी गेल्या पोलीस स्टेशनला.
हां.
काय तुमचा संपर्क जर असला तर मला सांगा हो.
काय नाही हो, ते आपलं आपण सेटलमेंट करायचे असते, संपर्क वगैरे काय नाही.
बर बर, हां बोला, तुमचं काय काम आहे बोला. हां.
अहो काय ती दाढ लागली हालायला आणि काय प्रॉब्लेम आहे काय म्हणजे?
अहो मग टाकाय काढून दावा बिव बांधा, नाही तर टिकावून घाला, कच निघतोय लगेच.
तुम्ही राव खरंच आता चेष्टा करायला लागलाय बरं का.
अहो मी काय म्हणतोय, अपॉइंटमेंट घेऊन या हो, असं डायरेक्ट फोन करून कसं तुम्हाला नंबर येणार आहे?
अहो तुम्ही फॅमिली डॉक्टर आहे, आपण एका ठिकाणी बसतोय.
अरे बाबा फॅमिली, अरे बाबा फॅमिली डॉक्टर असला म्हणून काय झालं, काय तुला डायरेक्ट नंबर देऊ काय?
आता तर ओळखलं का? तेवढं घ्या की जरा, म्हणजे कसं इमर्जन्सी आहे हो.
नाही नाही नाही, कंपाऊंडर सांगून नंबर लावून मग ये.
आणि दुसरं काय माहीत आहे का, सासरं पण आलं होतं.
हां बर.
सासऱ्याला पण काय नाही, दिला ढकलून, ते बचाळीच निघाले बाहेर.
आणि तुमच्या खानदानी सगळ्या दाताचाच प्रॉब्लेम आहे काय हो?
तुम्हाला काय करायचं आहे डॉक्टर?
मला एक सांगा, दाताचा प्रॉब्लेम आहे का तुमच्या बायका आणि तुमची सासू भांडखोर आहे तेवढी मला कळू द्या.
तुम्ही उपचार
अहो, तुमचं बी दात हल्ल्या तर तुमच्या सासऱ्याचं बी हल्ल्या तर म्हणजे एक बाजूची खानदान जरा वेगळीच दिसते राव. दातावर घालते, अंगा बिंगावर हाण, मांडीवर हाण, पायावर हाण म्हणावं, नाही डोसकं फोड, दातावर घालतं म्हणावं.
अहो, तुम्ही उपचार करणार आहे का मारामारीचं टिप्स द्यायला लागलाय?
नाही नाही, मारामारी टिप्स नाही अहो, मीच त्यातनं बाहेर निघालो नाही. बरं बोला, काम काय आहे तुमचं, बोला.
काम म्हणजे सिमेंट भरायचं आहे.
हा.
त्याच्यासाठी फोन केला होता.
बर.
दात पण दुखतोय.
हा.
मग जरा पाठीमागचे अहो
मग ते काल परवा सासऱ्याचं सिमेंट भरलं होतं ना?
भरली होती सिमेंट हो.
आणि मग ते तुम्हाला सांगितलं तुम्ही 2 दिवस काय खाऊ नका, तुम्ही लगेचच ते मुंडीन ते काय वजडीन हिन घेऊन गेला राव. थोडं तर कळायला पाहिजे तुम्हाला राव.
अहो, आता कसं आहे, जाता जाता रोडनं दिसलं, मग झाला मूड.
अहो दिसलं खरं, पण आता सिमेंट वाळूच तर बी दम नाही तुम्हाला.
दम निघायला मग सगळं खरं आहे हो.
मग आता सिमेंट चिटकून येणारच की मग मटणाला, पोटात जाणार नाही तर बाहेर येऊन पडणार.
आता मूड मूड माहीत आहे नाही, मूड झाल्यानंतर कसं असतंय.
अरे त्यांचं काय लगेन बेगेन करायचं काय, मूड झालंय आणि काय झालंय म्हणते. आमचा मूड बीड काय होत नाही. तू माझ्या खाजगी आयुष्यात लक्ष घालू नको, तुझं काय काम आहे तेवढं सांग.
मग सांगतोय काय, ती दात हलायला लागलाय आणि सिमेंट पण भरायचं आहे आणि पुन्हा ती सासऱ्याची ती बचाळी जी निघाली आहे ती बचाळी पण बसवायची आहे.
हा. बर. बर. बर, मग असं करा की आता बचाई मी मापाची करून दिली ती हो.
मग ते माप असेलच की तुमच्याकडे.
निघत्या कशी काय मग?
आता काय डॉक्टर तुम्ही आहे का मी आहे?
मग असं करा, मी डॉक्टर म्हणून सांगतोय, ऐका तुम्हाला सांगतो ना.
हं, हं,
ते बचायला एक दोरा बांधा आणि कानाला बांधा आणि असे खाली इथं अशी दाढी बिडी आहे का सासऱ्याला, अशी दाढीला बांधा इथं, म्हणजे असं असं जरी हलवलं तर ती पडणार नाही, म्हणजे ताटात तुमचा खाली होणार नाही, जरी आले तर असे लोंब कळणार असे.
हं. लका तुला डॉक्टर कोणी केलाय?
हॅलो,
हां.
मला सांगा तुम्हाला फोन कोणाला लावायचा होता?
अहो, आमचं फॅमिली डॉक्टर आहे, आप्पा डॉक्टर, त्यांना फोन करायचा होता.
हां. अहो ही आपा डॉक्टर नाही, मी गवंडी आहे. माझं काम तुम्हाला आधीच कळायला पाहिजे होतं राव. 2 पोती सिमेंट आणि 35 पाट्या खडी घेतोय म्हटल्यावर मी कोणा ओळखायला पाहिजे होतो मी.
अरे माकडा, तुला मी आधी विचारलं होतं नाही दवाखान्यात आहे का नाही म्हणून.
अरे मग हे दवाखाना आहे का आमचा? दवाखान्याचं बांधकाम चालू आहे.
अरे काय मूर्ख बीर काय काय रे तू?
मग दवाखान्यात नाही तर कुठं आहे मला सांगा. दवाखान्यात बांधकाम चालू आहे. हा,
मग तू एवढ्या उशीर काय गंमत पाहायला लागला होता काय बघा आमच्या घरातले?
बांधकाम चालू आहे, मी बांधकामावर आहे म्हटल्यावर मी कुठं आहे? दवाखान्यातच आहे. अरे पण तू डॉक्टरच आहे का? तुझा आपाच डॉक्टर आहे का? कोण टप्पा आहे मला काय माहित आहे?
तू मस्तीला येऊ नको बरं, मी लय वांड माणूस आहे, आधीच तुला सांगतोय.
मग काय करणार आहे तू वांड माणूस?
मी लय बेकार मारतोय, तुला नाही माहिती अजून आपलं.
इथं आता बांधकाम चालू आहे, भीतीत घालून प्लास्टर करीन वरनं.
आहा, मी कसं मारतो माहित आहे का?
कसं कसं मारतोय सांग तर एकदा बघू. हा.
तुला कपडी इस्त्री करून घालणार, असा खाली पालता पाडणार आणि वरनं कचा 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 तुडवणार.
हा. हा. हे बरं, माझं ऐकून घ्या की तुम्ही कोण आहे मला माहीत नाही. कपडे इस्त्री करून नवीन आणून घाला आणि कपडे काढून ठेवतो आणि मग महाना तुमचं मन शांत झाल्यावर पुन्हा मी ते कपडे विसरून पळून जातो.
तर का तू नाही, तू भेटच मला एकदा खरं.
आला का मी गवंड्याचा मला 1000-2000चा ड्रेस दिला तर पाच सात चपोट्यानं काय व्हायचं आहे? तेवढं ड्रेस तर मिळतील ना.
नाही लागा बिनलाजे, तू फक्त भेट्या, तू मला घाऊच एकदा.
ओ पाहुणं, ठेवा फोन, मला ते डॉक्टर साहेब आलं का नाही बांधकाम बांधकाम करत ते म्हणते तुम्ही फोनवरच बोलत बसलाय, काम कधी करणार आहे?
नाही नाही नाही, तू रॉंग नंबर आहे म्हणून आधी सांगाय काय झालं तू तुला?
आले म्हणजे मला पगार देणार नाही हो. ठेवा फोन, ठेवा तुम्ही.
तू नाही, तू घाव, तुला दांडक्यानंच हाणतो आता, सुट्टीच देत नाही तुला.
तुमची ती बघा, तुमचा आधी दाताचा प्रॉब्लेम आहे. माझ्या थापी जर मी हाणली अशी तर सगळ्या दाताचा असा इस्कूट होईल बघा, इस्कूट.
तुझ्या बचाड्याच उपसतो वाघा.
नाहीतर असं खालनं दाव, असं खालनं दाव बांधावं, असं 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 दाव बांधा म्हणजे दात पडणार नाही, बचाळे पडणार नाही.
ते मगा ते सासऱ्या कशा बचाड्या काढले नाही मग बाहेर, तशा तुझ्या बचाड्याच काढतो.
हा. अरे.
आणि ते बचाड्या काढून काय करतो माहीत आहे का?
हा.
जिथं तू बांधकाम करतोय का नाही त्या डॉक्टरलाच नेऊन देतो आणि तुझ्या बचाड्या बसवायला होतो त्याला.
हा. अरे. अरे सासऱ्याचं दात पडल्या तर त्याच्या बायकोनं आणि त्याच्या बायकोचीच खानदान आहे, तुझी बायको आहे ती. तुझं बी वागा तोंडात एक दात ठेवणार नाही बायको. हा माझा तुला शाप आहे, शाप.
ए.